Jammu Kashmir मध्ये दहशतवादी हल्ला झाला असून यामध्ये सुमारे 28 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 20हून अधिक जण जखमी झालेले आहेत. सुट्ट्यांसाठी काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांच्या कुटुंबियावर या हल्ल्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, Maharashtra, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिसा, नेपाळ आणि UAE येथील पर्यटकांचा समावेश आहे. याशिवाय 2 स्थानिक नागरिकांचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. याबाबतचा कमी अधिक आकडा देखील होऊ शकतो. हा हल्ला 22 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 3 वाजताच्या सुमारास झाला होता. बैसरण व्हॅली, पहलगाम, दक्षिण Kashmir येथे हा हल्ला झाला. याच परिसराला मिनी स्वित्झर्लंड म्हणून देखील ओळखलं जातं. हा हल्ला अतिशय क्रूर आणि नियोजित पद्धतीचा होता, ज्यामुळं स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवर देखील मोठी खळबळ उडालेली पाहायला मिळाली. या हल्ल्याचा सर्व स्तरातून देखील निषेध व्यक्त केला जात आहे. दहशतवाद्यांनी पीडितांना कलमा म्हणायला सांगितलं, त्यांची ओळखपत्र तपासली आणि काहींना पॅन्ट काढायला देखील लावून त्यांच्यावर गोळीबार केला. पीडितांमध्ये पर्यटक, महिला, वृद्ध आणि इतर नागरिकांचा समावेश होता. हल्ल्याच्या व्हिडिओ फुटेजमध्ये जखमी लोक रडताना दिसत आहेत आणि एका महिलेनं तर सांगितलं आहे की तिचा नवरा भेळपुरी खात असताना गोळीबार करण्यात आला आणि त्यामध्ये तो ठार झाला. यावेळी दहशतवाद्यांनी स्थानिक भाषेत संवाद साधून आणि रेकी करून म्हणजेच पूर्वनियोजन करून हा हल्ला केला. हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबाचा the resistance front म्हणजेच TRFने घेतलेली आहे. हल्ल्याचा मास्टरमाइंड लष्कर ए तय्यबाचा डेप्युटी चीफ सैफुल्लाह खालिद असल्याचं देखील सांगितलं जात आहे. संशयित दहशतवाद्यांची नावं आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तल्हा अशी आहेत. तत्पूर्वी संरक्षण यंत्रणांनी सर्च ऑपरेशन राबविले आणि त्यांची छायाचित्र देखील प्रसारित केली होती. तसंच अधिकचा तपास देखील संरक्षण यंत्रणा आणि संबंधित यंत्रणांकडून देखील केला जात आहे. तसे आदेशच केंद्र सरकारकडून आणि स्थानिक सरकारकडून देण्यात आलेले आहेत. या हल्ल्याची तीव्रता लक्षात घेता स्थानिक सरकार आणि केंद्र सरकारने या प्रकरणाची चौकशी राष्ट्रीय तपास एजन्सी म्हणजेच NIA कडे सोपवली आहे. NIAच्या टीम घटनास्थळी दाखल झाली असून तपास देखील सुरू आहे. यामध्ये अनेक राज्यातील तसंच Maharashtra तील pune जिल्ह्यातील 5 जणांचा कुटुंब पहलगाम पर्यटनासाठी गेलं होतं, ज्यामध्ये 2 पुरुष आणि 3 महिला होत्या. आसावरी जगदाळे, प्रगती जगदाळे, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि संगीता गणबोटे अशी त्यांची ओळख पटली आहे. फिरायला गेलेले असताना अचानक समोर दहशतवादी आले. दहशतवाद्यांनी या पर्यटकांना नावे विचारली. त्यानंतर पंतप्रधान मोदींबद्दल काही वक्तव्य करत दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला.
या कुटुंबातील 2 पुरुषांवर गोळ्या झाडण्यात आल्या. यामध्ये त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर असल्याचं देखील म्हटलं जात आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. तसंच उरळी कांचन येथील 67 पर्यटक, ज्यात महिला आणि मुलांचा देखील समावेश आहे, पहलगाममध्ये अडकलेले आहेत. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील सुरक्षित परतण्यासाठी मदत मागितलेली आहे. तर स्थानिक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यात Maharashtra तील 2 जण जखमी झालेले आहेत. त्यापैकी एक पनवेल येथील माणिक पटेल आणि दुसरा एस भालचंद्र राव आहे. दुर्दैवाने दोघांची प्रकृती स्थिर आहे. तर राज्यातीलच दिलीप दिसले आणि अतुल मोने हे दोघे पर्यटक यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला आहे. या हल्ल्यामुळे Jammu Kashmir मधील पर्यटनावर मोठा परिणाम होणार आहे. उन्हाळ्यामध्ये देश विदेशातील पर्यटक येथे येत असतात. स्थानिक प्रशासनाने सुरक्षा वाढवण्याचे आदेश दिले आहेत आणि परिसरात शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय पातळीवर या हल्ल्यावरून राजकीय वाद निर्माण झाले असून सरकारने दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याचं देखील आश्वासन या निमित्तानं दिलेलं आहे. हा हल्ला 2019मध्ये पुलवामा हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जात आहे. त्यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवर या हल्ल्यावरून चर्चा सुरू आहेत आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेवर देखील भर दिला जात आहे. या हल्ल्याच्या नियोजनात्मक अशी बैठक देखील सुरू आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेतील दहशतवाद्यांना सोडणार नसून त्यांना शिक्षाही देण्यात येईल. आतंकवाद समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हल्ल्यातील पीडितांसोबत आम्ही आहोत. त्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल. या हल्ल्यामुळे त्यांना सौदी अरब दौरा अर्ध्यातून सोडून भारतात परतावे लागले आहे असून सर्व अधिकारी आणि संरक्षण यंत्रणांच्या अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. सौदी अरबचे crown prince Mohammed bin Salman यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दांत निषेध व्यक्त केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री AMit Shah यांनी श्रीनगरला धाव घेऊन हल्लेखोरांना कठोर शिक्षा करण्याचं आश्वासन पीडितांना दिलं. त्यांनी घटनास्थळी जात घटनेची पाहणी केली. त्यानंतर दहशतवादी हल्ल्यात मृत्यू आणि जखमी झालेल्यांच्या नातेवाईकांची भेट घेतली. यावेळी मृतांच्या नातेवाईकांनी त्यांच्यासमोर टाव फोडला, आपल्या व्यथा मांडल्या. शहा यांनी नातेवाईकांना शब्द दिला की या हल्ल्यातील नातेवाईकांना न्याय देऊ, हल्ल्यातील एकालाही सोडलं जाणार नाही. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बनीज यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्याशी संवाद साधून संवेदना व्यक्त केल्या. स्थानिक प्रशासन पर्यटकांचे मनोबल वाढवण्याचा आणि परिस्थिती सामान्य करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. तशी सुरक्षा यंत्रणा देखील तैनात करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी तपास करून किंवा चेकिंग करूनच संबंधितांना सोडलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो. ज्यांनी जीव गमावला त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्या कुटुंबियांना माझी मनापासून श्रद्धांजली. आम्ही शोकाकुल कुटुंबासोबत दृढ आहोत. जखमींच्या लवकर पुनर्वसनासाठी किंवा पुनर्प्राप्तीसाठी प्रार्थना करतो. आम्ही Jammu Kashmir प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत. सर्व घडामोडींवर लक्ष असून गरजूंना तत्काळ मदत केली जात आहे. मृतांच्या नातेवाईकांना देखील मदत केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे की पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. जखमींमध्ये Maharashtra तील काही नागरिकांचा देखील समावेश आहे. ही घटना अतिशय दुःखद, संतापजनक आणि दुर्दैवी अशी आहे. आम्ही सर्वजण या हल्ल्याचा कठोर शब्दांमध्ये निषेध व्यक्त करतो. या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. जखमी नागरिकांवर उपचार सुरू असून ते सुखरूप परत यावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पहलगाम हल्ल्याचा देशासह अनेक देशांतून देखील तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. काहींनी हा हल्ला भारतावर किंवा भारत देशाच्या अस्मितेवर झालेला हल्ला म्हटला आहे, तर काहींनी सरकारच्या ढिसाळ सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. शिवसेना UBT कडून तर केंद्र सरकारच्या धोरणांवर टीका केली असून गुप्तचर विभागाच्या अपयशावर आश्चर्य व्यक्त केलं आहे. अनेकांनी राजकारण आणि धर्मापलीकडे जाऊन एकत्र उभे राहण्याची गरज असल्याचं देखील म्हटलं आहे. राजकारण नाही तर देशासाठी एकत्र उभे राहण्याची गरज असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबांसाठी शोक देखील व्यक्त केला जात असून मदतीसाठी देखील मागणी केली जात आहे. गुप्तचर विभाग आणि संरक्षण यंत्रणा यांच्याकडून हा हल्ला दहशतवाद्यांकडून का केला गेला याचा देखील शोध लावला जात आहे. या संदर्भात किंवा पुढील परिस्थिती नियंत्रणात यावी यासाठी केंद्र शासनाकडून पंतप्रधान मोदी यांच्या निवासस्थानी या संदर्भात महत्त्वाची अशी बैठक घेतली जात आहे. त्यामुळे येत्या काळात तेथील स्थिती ही नियंत्रणात येऊन पूर्वीसारखंच जीवनमान तेथे उदयास येईल असं देखील म्हटलं जात आहे. मात्र या दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ अनेकांनी निषेध व्यक्त करून आपल्या सरकारचा तीव्र देखील निषेध व्यक्त केलेला आहे. त्यामुळं सरकारच्या एकूणच जी काही कामगिरी आहे त्या कामगिरीवर देखील शंका व्यक्त केली जात आहे.